तर हा माझ्याकडे एक कपडा होता, तर याचा कसा उपयोग करता येतो ते मी तुम्हाला सांगते. मी आता हा कपडा आणि ती शॉपिंग बॅग नॉन वोवनची घेतली. आता ती व्यवस्थित बसते की पाहते. ती त्याला व्यवस्थित बसलेली आहे. तर मी नको त्या भाग काढून घेतला. आता या कपड्याला ती व्यवस्थित शिवता येईल. सर्वात आधी मी बघते की कसं डेकोरेट करता येईल. तर ही माझ्याकडे साडीची लेस होती. साडीची मी गोधडी केली आणि ही लेस मी काढून ठेवलेली. तर ती लेस याला लावली तर व्यवस्थित मला चांगली दिसली, शोभून दिसली. आता मी हे घेतलेलं आहे जे पाण्याने चिकटवता येते, काय म्हणतात त्याला, फ्युझिबल असे म्हणतात इंग्रजीत, पण हे याला असं चिकटवायचं. तर मी इस्त्री करून ते चिकटवून घेतलं. आता ह्या जे कट करून लेस घेतलेली ती लेस याला मी व्यवस्थित एक एक करून शिवून घेणार आहे मशीनवर. तर असे आमच्याकडे खूप कपड्याचे तुकडे असतात, जर लेस असते तर त्यांचा आम्ही उपयोग करू शकतो. तर ही एक एक लेस याला लावून घेते. खूप दिवस झाले मला घरातली कामं पण असतात, पण वेळ काढून काही ना काहीतरी करायलाच हवे. जे गृहिणी असते तर जास्त करून काय होते की घरातल्यांना असं वाटतं की तू काय करते, घरातलं जेवण बनवते, घरची कामं करते, आणखीन काय करते. म्हणजे मेन म्हणजे पैसे कमवायला हवे. आता ह्या कपड्याची रुंदी आहे 12.5 इंच आणि लांबी आहे 11.5 इंच. अर्ध्या इंचाचाच फरक आहे. तर हे व्यवस्थित मी मार्क करून घेतलं. आता खडूने ड्रॉ करून घेते. ड्रॉ करून झाल्यानंतर कट करून घेते.
कट करून झाल्यानंतर वरच्या बाजूला मी असा गोलाकार कट केला. मोबाईलचे शूटिंग झालं नाही व्यवस्थित, म्हणून मी परत एकदा दाखवते. ही जी माझ्याकडे स्केल आहे त्या स्केलने मी मार्क करून घेतले आणि कट करून पण घेतले. आता मी वरच्या बाजूला ही अशी झीप लावणार आहोत. तर झीपची मध्यभागी मी मार्क करून घेतलं. आता थोडा कॉर्नर कट करून घेते, जेणेकरून आम्हाला लावायला सोपे होईल. तसेच ही फॅब्रिकची त्याला पण असंच मध्यभागी मार्क करून घ्यायचं, आणखीन दुसऱ्या बाजूला पण तसंच मार्क करून घ्यायचं, म्हणजे आम्हाला ती झीप लावायला बरं पडेल. तर ती झीप कशी लावायची, तर डायरेक्ट मशीनवर जमत नसेल तर आम्ही ही सुई दोऱ्याने पण ती लावू शकतो. आता मी ह्या बॅगला आणखीन कडकपण येण्याकरता, ही क्लच आहे, तर कडकपणा येण्याकरिता मी हे शॉपिंग बॅग जे कट करून ठेवलेलं ते त्याला लावणार आहे, जेणेकरून ते क्लच जरा घट्ट वाटेल. आता ते मी मशीनवर शिवून घेतलं. जास्तीचं जे काही आहे ते कट करून घ्यायचं. आता मला त्या क्लचला या पर्स म्हणा, पर्सला लायनिंग लावायचं आहे, म्हणून माझ्याकडे जो ओल्ड कुर्ती होता त्याचाच मी उपयोग करणार आहे. आता चॉकने मी आउटलाईन मार्क करून घेतली, तसंच मी कट करून घेतलं. आता कट करून झाल्यानंतर मी ह्या क्लचला कॉर्नर्स आहेत, कॉर्नर्सकडे मार्क करते. एक सेंटीमीटर मार्क केलं. वरच्या बाजूला दीड 1.5 सेंटीमीटर, तसेच ह्या उजव्या बाजूच्या कॉर्नरला पण तसेच केले. खालून वर 1 सेंटीमीटर आणि साईडने 1.5 सेंटीमीटर. आता हे कॉर्नर्स मी कट करून घेणार आहे. सो व्यवस्थित कट करून घ्यायचे.
आता ह्या बाजूचा आणि त्या बाजूचा पण दोन्ही कट करून घ्यायचं आहे. तर ही मी क्लच बनवते. हा व्हिडिओ संपूर्ण पहा, स्किप न करता पहा. मी कसं काय करते ते तुमच्या लक्षात येईल. ते शॉपिंग बॅगची पट्टी मी कट करून घेतली, तर त्याच्यावर मी ती लेस लावणार आहे आणि ते मशीनवर व्यवस्थित शिवून घेणार आहे. ती शिवून झाल्यानंतर आम्ही पुढे झीप क्लचला कशी लावायची ते पण बघू. आता मी दाखवते की झीप कशी लावायची. मी डायरेक्ट मशीनवर न लावता सर्वात मी ती सुई दोऱ्याने घट्ट करून घेणार आहे. तर ती अशी सुई दोऱ्याने, सुई धाग्याने ती घट्ट करून घ्यायची. तर सुरुवात कशी करायची, सेंटरवरून सुरुवात करायची. ते सेंटरवरून सुरुवात केली की सावकाश ते मोठमोठेच टाके घालायचे, जास्त बारीक शिवत नाही बसायचं. आणि शिवून झाल्यानंतर मी ती मशीनवर घट्ट करून घेणार आहे. हां, तर मी सांगत होते की गृहिणी, खास करून हाऊसवाईफ्स म्हणतात, त्यांनी असं काहीतरी घरातलं काम करूनसुद्धा आपला स्मॉल स्केलवर असा बिझनेस सुरू करता येतो. जेव्हा पैसे कमवतात, असंच घरात काम केलं, कितीही काम केलं तर त्याला तेवढी रिस्पेक्ट म्हणा, व्हॅल्यू नसतो. जर घरातलं काम करून हे पण करता येतं, असं करून नवऱ्याच्या कमाईत पण आपण हातभार लावू शकतो. तर आपल्याकडे जे टॅलंट आहे त्याचा उपयोग करायचा. तर यूट्यूबचा हा प्लॅटफॉर्म जो आहे, ह्या माध्यमावरून आपण कमाई पण करू शकतो. आणखीन आम्ही खरंच यूट्यूबचे तर आणखीन असेच प्लॅटफॉर्म आहेत, त्यांचे आभार मानायचे. खरंच ही सुवर्णसंधी आहे आमच्यासारख्या महिलांना, ज्या घरातच काही पर्याय नसतो, घरातलं काम करतो, पण बाहेर जाऊन जॉब करायचा पर्याय नसतो. तर हे जे टॅलंट आहे आपल्याकडे त्याचा आपण उपयोग करून काहीतरी कमाई करू शकतो. तर मी एक बाजू लावून घेतलेली आहे सुईदोऱ्याने. तर मी आता दुसरी बाजू पण लावते. आता ती बाजू पण सेंटरवरून सुरू करून तशी पण लावू शकतो, नाहीतर ही मी साईडने सुरुवात केली की मला सवय आहे शिवायची. तर असे क्लचेस बनवून मी ऑनलाईन पण विकते. तुम्हाला जर बनवून घ्यायचे असेल, कस्टम मेड म्हणतात त्याला, जसे हवे तसे बनवून घ्यायचे असेल तर तुम्ही तसं मला व्हॉट्सॲप करू शकता. मी व्हॉट्सॲप नंबर माझ्या स्क्रीनवर देऊन ठेवीन. तर ही झीप मी मोठमोठे टाके घालून चिकटवून घेते आणि चिकटवून झाल्यानंतर, शिवून झाल्यानंतर मी ती मशीनवर शिवून घेणार आहे. तर हे असं केल्याने चांगलं होते. डायरेक्ट मशीनवर शिवले आणि व्यवस्थित झाले नाही तर परत आपला वेळ पण वाया जातो. ही शिवून झाल्यानंतर मी मशीनवर शिवून घेणार आहे. तर झीप आणि कापड याच्यात 0.25 सेंटीमीटरचं गॅप असायला हवे, कारण जेव्हा मी पर्स ओपन करतो, बंद करतो तेव्हा त्यात ते कापड अडखळतं, आणखीन झीप वेस्ट होऊ शकते, म्हणून ते गॅप एकदम गरजेचं आहे. तर ही मी शिवून घेते. जरा जास्ती झूम करून दाखवायला होत नाही, माझा मोबाईल पण साधाच आहे. तर तुम्ही स्वतः झूम करून पाहू शकता. तर माझं ते गॅप 0.25 सेंटीमीटरचं आहे. तर शिवताना आम्ही ती झीपचं जे लॉक असतं ते थोडं मी पुढे घेतलं, त्या बाजूला शिवताना घेतलं, आता या बाजूला पण तसंच करते. ते आता थोडं मागे घेतलं जेणेकरून ते शिवायला सोपे होते. तसंच 0.25 सेंटीमीटरचं गॅप ठेवूनच मी शिवून घेतलं. आता ती चेन झाली शिवून. आता मी साईडने शिवते. तर साईडने पण ती व्यवस्थित दरवेळेला मी 2 वेळा मशीन हे शिवते, कारण ते घट्ट व्हायला बरं पडेल. आता जे कॉर्नर्स आम्ही कट केलेले ते पण ते शिवून घ्यायचे. तर ते दोन्ही कॉर्नर्स मी मशीनवर शिवून घेतले. आता हा पट्टा लांबी 7.75 इंच आहे, 7.75 इंच आहे. तर तो मी शिवताना विसरले, नंतर मला आठवण झाली, तर थोडं ते ओपन करून त्याला ते लावून घेतले. आता मी हे लायनिंग करते. तर लायनिंगला मला आतमधून एक पॉकेट करायचं आहे. ही माझ्याकडे जीन्स पॅन्टची झीप होती काढून ठेवलेली मी, तर ती झीप ह्याला उपयोग करते. तर हे मार्क करून घेतलं झीप कुठे लावायची. मार्क करून झाल्यानंतर मी ते आता कट करून घेते. मध्यभागातून कट करून घ्यायचे. तरी डाऊट असेल तर परत मी लावून पाहते. आता मी सुईदोऱ्याने घट्ट करून घेतले आणि नंतर मी मशीनवर शिवायला घेतले. मला हे सुईदोऱ्याने दरवेळेला मी करून घेते, कारण ते मला तशी सवय झालेली आहे. तर या पॉकेटला मला आतून आणखीन एक कपडा लावायचा आहे, तो मी मेजरमेंट करून घेतला. आता खालून लावायचा, नंतर वरून लावायचा. मी दाखवलं कसं करायचं ते. नंतर साईडने शिवायचे. तर हे मशीनवर मी शिवून घेतले. आता हे शिवल्यानंतर असे दिसते. आता हे मी उलटं करून दाखवते तुम्हाला ते कसं दिसते. हे कॉर्नर्स जे बाहेरच्या मेन फॅब्रिकचं जसं कॉर्नर्स शिवले तसेच मी आतून लायनिंगचे पण कॉर्नर्स कट करून घेतले आणि शिवले. आता ही मेन फॅब्रिकची क्लच आहे, ह्याचे पण कॉर्नर्स असे व्यवस्थित बाहेर काढून घ्यायचे. तर आता ती कंप्लीट शिवून झाल्यानंतर ती अशी दिसते, तुम्ही पाहू शकता.
तर ही कशी दिसते हे कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ स्किप न करता पहा. तर ही लायनिंगला पण मी मध्यभागी मार्क करून घेते. आता ते मार्क का करते ते तुमच्या लक्षात येईल. आता ही मी लायनिंग क्लचला व्यवस्थित तसेच सुईदोऱ्याने घट्ट करून घेणार आहे, शिवून घेणार आहे. आता हे पाव इंच फोल्ड करून घ्यायचं, म्हणजे 0.25 सेंटीमीटर असं फोल्ड करून घ्यायचं आणि सेंटरनेच सुरुवात करायची. असं केल्याने काय होते की सुरकुत्या येत नाही, व्यवस्थित शिवायला पण बरं पडते. तर जरा काही कपडा जास्त जर असेल तर तो कॉर्नर्सला आम्ही थोड्या प्लेट्स टाकू शकतो. ते कॉर्नर्सला प्लीट आल्या तर ते तेवढं हे होत नाही, पण मध्येच प्लीट्स आल्या तर ते दिसायला चांगले दिसत नाही. आता मी हे लायनिंग क्लचला सुईदोऱ्याने शिवून घेते. बारीक शिवायचे नाही, मोठमोठेच टाके घालायचे. तर हे सगळे कंप्लीट करून घेतलं. आता मोठमोठे टाक्यानेच शिवून घेतलेलं आहे. आता तेच मॅचिंग सूत घेऊन टाके पण घालताना मॅचिंग सूतच घ्यायचं, दोरा घ्यायचा मॅचिंग. आता मी इनविजिबल हॅमिंग करून घेते क्लचला. ह्या इनविजिबल हॅमिंग कसं करायचं याचा शॉर्ट्स मी माझ्या चॅनलवर टाकलेलं आहे, तुम्ही आवर्जून बघा. तर आणखीन क्रिएटर्सचे पण यूट्यूबवर इनविजिबल हॅमिंग कसं करायचं त्याचे व्हिडिओ आहेत. जर तुम्ही कमेंट केली तर मी मुद्दाम एक वेगळा व्हिडिओ बनवेन इनविजिबल हॅमिंगचा. तर दोरा हे इनविजिबल हॅमिंग करताना दोरा बाहेर पण दिसत नाही, आत पण दिसत नाही, म्हणजे बघताना लक्षातच येणार नाही की कसं काय केलं आहे. असं वाटतं की हॉट ग्लू गनने चिकटवलं आहे, पण ते सुईदोऱ्याने शिवलेलं असतं. आता हे शिवल्यानंतर असे दिसते, तुम्ही पाहू शकता. हे ते आतलं लायनिंग आहे त्याचं. तर ही मी पॉकेट बनवली ती. तर पॉकेटला मी वेगळा कपडा घातला, कारण काही घातलं तर ते सगळ्या कपड्याला हे होत नाही, नाहीतर सगळा पॉकेट जास्त म्हणजे डस्ट राहतो पॉकेटला, तर मी वेगळा कपडा मुद्दामून घातलेला आहे. तर ही पॉकेट झाली आतमध्ये. तुम्ही कमेंट करून मला सांगा ही क्लच कशी वाटली तुम्हाला. व्हिडिओ स्किप न करता पाहिलात तर मला जास्तच आवडेल. कमेंट करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला अजून केलेलं नसेल तर. माझ्या चॅनलला सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. तर मी आशा करते की तुम्ही माझा व्हिडिओ पूर्ण पाहिला असेल. कमेंट करून नक्की सांगा कसं काय क्लच माझं झालं आहे ते. जय साईराम.